मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला. म्हणूनच त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रांमध्ये साजरा होत असतो. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी बनलेला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपणच ब्रह्म, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रयांच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसूया यांचेच पुत्र आहेत आणि विष्णूचे अवतार आहेत असाच बोध होतो. त्रयमूर्ती श्री दत्तात्रय यांची अवतार कथा याचा संदर्भ आहे श्री गुरुचरित्र अध्याय चौथा. त्रयमूर्ती श्री दत्तात्रयांचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा असे नामधारकाने विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, नामधारका, तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस. तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे. प्रथम मी तुला अत्री ऋषी कोण होते ते सांगतो. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होते. त्यात हिरण्यगर्भ झाले. तेच रजोगुणापासून निर्माण झालेले ब्रह्मा, त्यालाच आपण ब्रह्मांड म्हणतो. मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश आणि खाली भूमी असे दोन भाग झाले. ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली. दहा दिशा, मन, बुद्धी, वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले. मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, क्रतू आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले. त्या सप्तर्षीपैकी अत्रींची पत्नी अनुसूया ही श्रेष्ठ पतिव्रता होती. थोर पतिव्रता असल्यामुळे तिची पतिसेवा पाहून स्वर्गाचे ऐश्वर्यही ती घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली. साक्षात जगदंबाच होती. तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करताच येणार नाही. इंद्रदेवांसोबत सर्वच देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना भेटले. त्यांनी अत्री आणि अनुसूया यांची सगळी हकीकत सांगितली. इंद्र म्हणाले, महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसूया असामान्य पतिव्रता आहे. ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते. ती कुणालाही विन्मुख करत नाही. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो. तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो. तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो. वारासुद्धा भीतीने मंद मंद वाहतो. तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमीसुद्धा मृदू होते. ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते. ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे. यावर काहीतरी उपाययोजना करा, नाहीतर स्वर्ग तर जाईलच, शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावे लागेल.
देवांचे हे गाऱ्हाणे ऐकताच ब्रह्मा, विष्णू, महेश हे भयंकर रागवले आणि म्हणाले, चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ. तिच्या पातिव्रत्याचा भंग करून तिला पृथ्वीवरच ठेवू, नाहीतर यमलोकाला पाठवू. असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले. मग सती अनुसूयेचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांनी भिक्षुकाचा वेश धारण केला. मग ते तिघेजण अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. अनुसूया आश्रमात एकटीच होती. ते अनुसूयाला हाक मारून म्हणाले, माई, आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत. आम्हाला अतिशय भूक लागली आहे. आम्हाला भिक्षा वाढा. तुमच्या आश्रमात सतत आनंद चालू असतो. अतिथी देवो भव असं तुम्ही म्हणता आणि येथे आम्हाला इच्छाभोजन दिले जाईल असे आम्ही ऐकूनच आलो आहोत. तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसूयेला फार आनंद झाला. तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले. त्यांची गंध अक्षता पुष्पांनी पूजा केली. मग हात जोडून त्या म्हणाल्या, आपण स्नान करून या, तोपर्यंत मी पाने वाढते. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, आम्ही स्नान करूनच आलो आहोत, आम्हाला लवकर भोजन द्या. माता म्हणाली, ठीक आहे. असे म्हणून अनुसूयेने त्यांना बसायला पाट दिले, पाने मांडली व अन्न वाढायला सुरुवात करणारच तेवढ्यात ते भिक्षुक म्हणाले, माई, आम्हाला असे भोजन नको, आम्हाला इच्छा भोजन हवे आहे. तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे. तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे. म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाढा, नाहीतर आम्ही परत जातो. त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसूया माता आश्चर्यचकित झाली. ती परमज्ञानी सती साध्वी होती. तिने ओळखले, हे कोणी साधेसुधे भिक्षुक नाहीत. आपली परीक्षा पाहण्यासाठी साक्षात देवच आले आहेत. नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करील? आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल. विवस्त्र होऊन भोजन वाढले तर माझ्या पतिव्रतेचा धर्म मोडेल. माझे मन निर्मळ आहे. पतीचे तपोबलच मला या संकटातून तारून नेईल. असा विचार करून अनुसूया त्या भिक्षूंना तथास्तु म्हणाली आणि आत गेली. तिने आपल्या पतीचे स्मरण केले, पतीची मनात पूजा केली. मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आली. तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ त्या तिघा भिक्षुकांच्या अंगावर शिंपडले. आणि काय आश्चर्य, त्या क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनली. मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली, अंगाई गीते गाऊ लागली. ती बालके भुकेने व्याकुळ होऊन रडत होती, पण त्यांना आता अन्नाची भूक नव्हती. त्यांना हवे होते आईचे दूध. त्याचवेळी त्यांचा रडलेला आवाज ऐकून अनुसूया मातेच्या वात्सल्याला पाना फुटला. मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपवले. अवघ्या विश्वाची उत्पत्ती, स्थिती व लय करणारे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिदेव अनुसूया मातेच्या तपोबलाने मात्र बालके झाले.
दुपारी अत्री ऋषी अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले. पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य वाटले. अनुसूयेने त्यांना झालेली सगळी हकीकत सांगितली. ही तीन बाळे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिमूर्ती आहेत हे अत्री ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले. तेव्हा हे त्रिदेव त्यांच्या पूर्वावतारात प्रकटले आणि ते अत्री ऋषींना बोलले, वर मागा, तुम्हाला जे हवे आहे तो वर मागा. त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत आणि इच्छित वर मागण्यास सांगत आहेत हे पाहून अनुसूया मातेला खूप आनंद झाला. तेव्हा अनुसूया माता हात जोडून म्हणाली, नाथ, हे तिन्ही देव तुमच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन येथे आले आहेत. तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या. अत्री ऋषी म्हणाले, हे देव श्रेष्ठांनो, तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर आता पुत्ररूपाने येथेच वास्तव्य करा. तेव्हा हे त्रिदेव स्मितहास्य करून तथास्तु म्हणाले आणि स्वस्थानी परतले. मग ब्रह्मदेव चंद्र झाले, श्री विष्णू दत्त झाले आणि महेश दुर्वास झाले. काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघे तपाला जातो, तिसरा दत्त येथेच राहील, तोच त्रिमूर्ती आहे असे समज. अनुसूयेने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले. त्रिमूर्ती दत्त हे मात्र आई वडिलांची सेवा करत तेथेच राहिले. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त हा अत्री आणि अनुसूयेचा पुत्र म्हणून ओळखू लागला. श्रीविष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रय म्हणून एकतत्वाने राहिला. अत्री म्हणून आत्रेय व अत्री अनुसूयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त. तो दत्तात्रय महाप्रभू हाच गुरुपरंपरेचे मूळपीठ. अशा प्रकारे सिद्धयोग्यांनी नामधारकाला दत्तजन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली. ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला. तर अशी होती श्री दत्तात्रयांच्या जन्माची कथा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.